होय, चला टाटा करा सगळ्यांना. चला 3000
ये 3600। इसका कुछ भी डर नहीं मैडम, ये खाली है ना, प्रेस करेगा आपको गैस।
750 रुपये आणि ती
अगर आपके
4,500 रुपयाला आहे. घेऊया घेऊया घेऊया. ते 400 लाजली ती. 1500ला 4.
लॅपटॉपसाठी आहे, सेंटर टेबल.
ही पण बॅग छान. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना थायलंड एक्झिबिशनला आलो आहे आणि हे एक्झिबिशन चालू आहे वाशी CIDCO Exhibition Centerला. आणि मी इकडे आलो आहे 15 तारखेला, कारण की मला आहे ना उशीर झाला. 2-3 दिवस आहे ना माझी तब्येत बरी नव्हती. लोअर बॅकला आहे ना माझी चमक भरली होती, तर मला आहे ना उठता बसता येत नव्हतं. तर आज थोडं मला बरं वाटतंय, त्यामुळे मी माझ्या बायकोला आणि मुलीला घेऊन आलो इकडे. तर आपण आज फिरता फिरता ब्लॉग करणार आहे आणि शेवटची तारीख आहे ना 16 तारीख आहे, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, आता आपण 2 तिकीट घेतले. एका तिकिटीची किंमत आहे ना 50 रुपये आहे. आणि मी आज आहे ना माझ्या मुलीला आणि माझ्या बायकोला घेऊन आलोय सोबत. हे बघा, स्वामीनी नमस्कार कर.
नमस्कार कर.
आणि ते बघा, ते समोर तिकीट काउंटर आहे. पर पर्सन 50 रुपये आहे. तुम्ही जीपे करा किंवा कॅशही करू शकतात. आणि हे बघा, एक गेट आहे. 13 तारखेला चालू झालंय, 16 तारीख शेवटची आहे. थायलंड इंटरनॅशनल शॉपिंग फेस्टिवल. आणि फुल AC आहे, जबरदस्त AC आहे. आणि आज संडे असल्यामुळे ना खूपच गर्दी आहे. तुम्ही बघा ही लाईन बघू शकता, खूप लाईन आहे. आणि समोरच फर्निचरचं आहे. आणि नंतर मग आपल्याला कन्झ्युमर स्टॉल बघायला भेटतात आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, 16 तारीख, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. ओय ओय
परी तिकडे बघ.
बोला श्री स्वामी समर्थ. आणि तर नखरेले करते. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामीनी बोल.
बोल परी.
हे बघा, इकडे सुरुवातीलाच आपण बघतोय फर्निचर आहे. हे बघा, काय प्राइस आहे याची छोटेची?
3500.
अच्छा, 3500. छान. हे कितीला आहे? अच्छा, 4500 रुपये.
या फिर मतलब वो होता है। अगर आपके घर पे ओके आमलेट आ जाएंगे ना, अगर आप 3 सीटर लेंगे तो यहाँ पे भी आपका आमलेट आ जाएंगे. ये देखिए, ये जो 3 सीटर है, ये दोनों साइड में उसका आमलेट है, तो आपका प्रॉपर 3 सीटर आ जाएंगे, उसके अंदर सोफा कम बेड होगा.
चांगलं आहे मटेरियल.
आप आइए, मैं आपको बताता हूँ. और एक बात, अगर आपके घर में थोड़ा स्पेशियस प्लेस है तो मैं आपको क्या करके देखूंगा.
हे फर्निचरचं आहे बघा. इकडे सोफा आहे बघा. इकडे कार्पेट आहे, इराणी कार्पेट आहे. काय प्राइस आहे याची?
4,500।
4,500 रुपयाला आहे. हे वाला कितीला आहे?
9,500।
9,500ला आहे. हे बघा इकडे मोठी साईज आहे. सगळे इराणी वाटतंय. हे बघा इकडे सगळे फाउंटन आहेत. हे बघा इकडे पण आपण बघू शकतो समोर असं टेबल आणि हा एक बसण्यासाठी आहे. एक हे बघा बसण्यासाठी. घेऊया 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 घेऊया, एकदा नक्की घेऊया. हा अच्छा, एक कार्ड आहे. ओके, मला वाटलं काय प्राइस दिलेलं आहे. मार्बल आहे हा, व्हाईट मार्बल आहे. आपण डायनिंग टेबल मस्त आहे हा. किती? 2 2 4 5 6, 6 सीटरचा आहे. काय जबरदस्त आहे बघा ना. व्हाईट मार्बल आहे. हा सेट आहे वाटतं पूर्ण डायनिंग टेबल आणि हा सेट आहे. छान आहे ना, मस्त आहे ना. हा कलर पण छान आहे. हा तेच बंगल्याच आहे सगळे. कितीला आहे ते?
300 सर.
300 रुपये. आणि हे वाला 200.
200 रुपये.
आणि हे इकडे
हे सर 300, वरची लाईन 400.
अच्छा 300 ते 400.
हे अरोमा जेल्स आहे, हे पण तुम्ही डिफ्युजरवरती टाका, स्मेलसाठी येतं.
अच्छा ओके. अरोमा जेल कितीला आहे?
हे 300ला आहे. हे ऊद आहे, हे ऊद टाकू शकता.
300. हे काय आहे?
ऊद बोलतात, जसं चंदनची लाकडं असतात ना, तशी ऊदची लाकडं आहे.
अच्छा अमरू.
हां, 300ला आहे.
कितीला आहे ते? 300 रुपयाला.
हे वैदिक पावडर्स आहे, धूप, लोबान, गुगल मिक्स आहे याच्यात.
हे कितीला आहे?
हे 500ला आहे.
500.
हे टेम्पल स्मेल येणार. 300,
आणि भीमसेन कापूर आहे.
200.
ही कापूर कशी भीमसेन?
हे 300 रुपयाचं पॅकेट येतं, 100 ग्राम. भीमसेनमध्ये फर्स्ट ग्रेड येतं बराच पाण्यामध्ये.
अच्छा 100 ग्राम 300 रुपयाला आहे.
हो. तुला डिफ्युजर, कपूर के लिए, अरोमा के लिए.
हे गार्डनसाठी आहे बाहेर. हा, ज्याच्या बंगल्याच्या बाहेर असं गार्डन असतं ना, तिकडे गार्डनसाठी आहे.
तिकडे विचारा ना,
कोणतं काय विचारू?
झोकावर बसूया परीला.
नको जाऊ दे, बोलतील. चल.
हा, तिकडे बसूया.
हे पहिले सगळे आहे ना फर्निचरच आहे बघ. इकडे पाळणा पण आहे. हा बघ.
आम्ही बसूया.
हा बस बस, त्या साईडला बस.
नाही, त्यांना बसू दे. तू मस्त बरी.
काय प्राइस आहे याची? अच्छा, 20,000 रुपयाला आहे. बस. खेळा, झोका खेळा. लाजली ती. हे 20,000 रुपयाला आहे. आणि हे सिंगलचा कितीला आहे? अच्छा, 16,000 रुपयाला सिंगल सीटचा आहे. बस, बसतेस तर बस.
छान आहे. आपण पण घेऊया.
हा, घेऊया घेऊया, एकदा नक्की घेऊया. बाबाला टाटा कर, बाबाला टाटा कर, बाबाला टाटा कर. चला, बाबा चालले पुढे. चला चला, खूप आहे, खूप आहे, बघण्यासारखं खूप आहे. चला या. हे मला वाटतं ब्रासचं आहे. हा,
हमारे आइटम कितना बन रहा है सब देखिए, इससे बड़ा बड़ा बनाते हैं क्वालिटी वाला।
ब्रास आहे ना हे?
कलर क्या है?
सुंदर. राधाकृष्णाचं बघ किती छान आहे.
ग्रे बन जाएगा।
कितीला आहे दादा हा सेट?
2,65,000 इसका आप
अच्छा, 2,65,000. पूर्ण हँडमेड आहे हा. छान. हे बघा, माझ्या बायकोला आहे ना सोफा, असा बेड, पाळणा हे खूप आवडतं. हा,
बसत नाही.
नको नको, चल.
चल तिकडे बसूया.
हा बघ कबाड बघ किती भारी आहे बघ. मस्त कबाड आहे ना. हा,
बघूया.
यांचं दुकान इकडं नाहीये ना, पण कबाट छान आहे. हे बघ, इकडे कुशन पिलो कवर आहेत मला वाटतं इकडे.
हाँ है, मैं
हे कितीला आहे बसायचे?
ये सर 2800 का आपको 2600 में आ जाएंगे.
अच्छा, 2600 रुपयाला.
हो हो झोप. तिकडे खाऊया चल.
अच्छा,
मूवमेंट नहीं है, वो मूवमेंट की जरूरत नहीं है. इधर बैठो आप, उस तरफ
ही कोणती?
नीचे बैठो मैडम. हम देखो इसको इतना बार लॉक कर दो. हाँ, लॉकिंग इधर साइड उधर
मैडम वो साड़ी का मैम, साड़ी का साड़ी वीडियो.
साड़ी का सेल है, चलो
7,500 6,500.
Yes, relax 6500.
अच्छा, रिलॅक्स चेअर.
ये आपको 7-8 ऑफर प्राइस है 6500.
अच्छा, 6,500 रुपयाची.
मैं ये क्या आपको पलंग है कि चक्कर होगा आपको?
हाँ चलेगा.
हाँ
पाहिजे ना.
अच्छा,
कितीला आहे हा
हाँ सर, ये 5800 का सर है.
सिंगलचा? कितीला आहे?
फोल्ड कर दिया तो इतना छोटा बैग में आ जाएगा. देखो ऑफिस का पूरा डेमो दिखाएगा उधर है.
अच्छा, 5800 रुपयाला.
ये ऐसा रहेगा मैम,
ओपन कर दिया तो इतना छोटा
ओपन डाउन ओपन. इधर एक साइड आराम से डाल सकते हैं मैम.
छान आहे, जबरदस्त फिटिंग. हा,
इधर डालने के लिए एक लॉक आएगा आपके पास, आपको लेफ्ट हैंड साइड डालना ऐसा, राइट हैंड थोड़ा टाइट रहेगा, इधर होल रहेगा, होल के हिसाब से टाइट कर लो, बंद हो जाएगा आप.
ओके. हाँ.
इधर रिमूव करने का ऐसे रन कर लो, डालने का ऐसा
ओके. एक सेकंड, मैं उधर से वापस दिखा दूँ.
यस, ये देखिए इधर लॉक रहेगा, लॉक ऐसा अनलॉक उतना ही.
हाँ हाँ. ओके.
छान आहे.
ये वाला इसमें ना.
हाँ, इधर भी रहेगा, इधर भी रहेगा आपको राइट हैंड साइड पे.
ओके, उधर करने की जरूरत नहीं.
एक साइड डाले तो किधर भी एक साइड डाले तो आपका राइट हैंड साइड में होल रहेगा.
5800ला हा सिंगलसाठी चांगला आहे. कितीला घेतला?
5,500.
अच्छा, 5500 रुपयाला यांना पडला. हे 300-500 रुपये कमी केलेत. हे सगळं फ्रेमचं आहे बघा, इकडे फ्रेम आहेत. काय बोलते ती?
मला उचलूनच ठेव.
चल इकडे कवर आहे, चल इकडे टेबल कवर आहे आणि सेंटर मॅट्स आहे, डायनिंग मॅट्स आहेत. हे बघा, हे साडी कवर आहेत. कितीला आहे ते? कितीला आहे?
ये 1500 का दो है,
1500 रुपयाला दोन. आणि हे वाले?
ये 1200 का तीन आएगा. कैनवस मटेरियल है.
अच्छा, 1200 रुपयाला तीन.
हाँ, वो 1200 का तीन, 1500 का चार आता है ना, कैनवस मटेरियल है.
अच्छा, 1500ला 4.
हाँ, 1500 का चार.
ते एक कलर आहेत ना वेगवेगळे.
सेम है ये प्राइस. प्लेन में.
कितीला आहे ते? नाही,
ये 750ला आहे, 2500ला वेगवेगळे आहेत.
750ला किती ते?
सहा आहे.
6 आहेत काय? अच्छा, ते 2500ला 6.
चार लोग बैठ रहे, तीन लोग बैठ, तीन लोग. अपर डाउन डालना, ओनली डाउन, ओनली नीचे ये डालना. 1050 का है, 1050 का इतना एक इतना डाल लो, आ जाए. इसको बैक साइड में टच कर देना है, उतना सामने गिरेगा, 10 बारी उठ के बैठो, स्लिप नहीं करेगा.
कितीला जात आहे?
ये 1050, 1050.
अच्छा, 1050.
इकडे मशीन बघा.
ही मसाज मशीन आहे, मसाजर आहे ते,
ठाम उभं राहून सांगायचं एक चॅलेंज हे करतो, नाही तर आहेच मग चालू आमचं.
मसाजर आहे ते. इकडे सगळे 3D photo आहेत.
साइज यही चाहिए लेकिन लड्डू गोपाल चाहिए. लड्डू गोपाल इसमें आया है क्या? लड्डू गोपाल ये ऊपर. हाँ, अरे यार,
काय प्राइस मध्ये आहे?
ये वाला 900 का है, फ्रेम करके 1300 में है. ये 5D picture है, 3D से एडवांस.
अच्छा, हे 5D आहे.
5D में क्या होता है कि आप फील कर सकते हो ओरिजिनल, वॉशेबल, ड्यूरेबल. ये लड्डू गोपाल मिल जाएंगे आपको लड्डू के साथ.
कितीला बोलले तुम्ही हे?
ये 900, 600, साइज के ऊपर डिपेंड है प्राइस.
अच्छा, 900 600 साईज वरती प्राइस आहे. सगळे 5D आहे. छान. इकडे कूलर रॉयल. बाप रे, गर्दी बघा किती आहे, जबरदस्त गर्दी आहे. कितीला छोटी कूलर ही?
2800 का है,
2800. आणि ही मोठी 5500.
5500.
थंड हवा देते हा. ते बघा इकडे हा टेबल पण आहे. दादा, हा टेबल कितीला आहे? हा दादा, कितीला आहे हा?
2900.
अच्छा, 2900.
2900ला आहे. डायनिंगसाठी आहे, लॅपटॉपसाठी आहे, सेंटर टेबल आहे, स्टडी टेबल आहे. पूर्ण बॅगमध्ये फोल्ड होतं, पॅक करून ठेवू शकता सर. एकदम comfort pack. Black colour, brown colour, red colour, blue colour, yellow colour, 5-6 colour आहे.
अच्छा, हे कलर आहे, 4-5 आहेत, 5-6 कलर आहेत.
2900 करके बेची रहे सर.
सगळी इथं कुशन कवर. हे बघा इकडे हा पण एक टेबलच आहे. कितीला आहे? 5000 रुपयाला आहे. अच्छा, राऊंड पण आहे का? कितीला आहे? 5000 आहे का? हा? अच्छा, 41,000. ओके, 41,000 रुपयाला आहे हा. आणि हा व्हाईट बघा, व्हाईट कितीला आहे? 35,000.
एक ही
काय प्राइस आहे याची?
3000.
3000.
This super fine brass lead free sir.
अच्छा, सुपर फाईन ब्रास आहे का हा? हा किती लिटरचा कुकर आहे?
ये 3 लीटर,
3 लिटर. किती रुपयाला आहे हा?
ये 6000,
6000. आणि मसाल्याच्या डब्यांची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
3800, 2800.
अच्छा, 3800, 2800.
This is only roti maker, 2000, 2000.
कितीला हा? 2000 रुपयाला आहे. आणि हा सेट कितीला आहे?
ये 3600 रुपये.
3600 रुपयाला आहे. आवाज तर चांगला आहे घंटीचा. हे काय आहेत?
This is the mouth freshener bottle, बड़ी सोप के लिए.
अच्छा, माउथ फ्रेशनर बॉटल आहेत फक्त या. कितीला आहे त्या बॉटल?
1000 मध्ये दोन.
1000ला 2. कार्ड दे ना तुझा, जर कोणाला काय ऑर्डर.
No problem, no shipping.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन नाही करत. ओके,
This one 3600 ma'am. अच्छा है, बहुत अच्छा पीस है,
जबरदस्त. बघा,
पूरा हाथ से गड़ा हुआ है.
टिफिन डब्बा पण आहे हा.
ताटाला.
एक मिनिटात.
एक्सक्यूज मी,
हे कितीला हा 6 कपचा सेट?
हा मराठी है?
मराठी असेल.
नहीं सर, समझ लेता हूँ, बोल नहीं सकता.
अच्छा.
इसको कलाई करनी पड़ती है.
ये इसमें नहीं मैम, जो चीज गैस पे रखनी होगी उसमें कलाई का जरूरत होगा. ये सारा डायरेक्टली आप यूज कर सकते
कितीला आहे 6 कपचा सेट? कितीला येणार हा?
हैं. ये 7000 for whole set, 6 piece cup and saucer, 1 tray sir,
7400.
7000 only.
अच्छा, फक्त 7000 रुपयाला.
And what about cooker? How much for cooker?
पूरा मिक्सिंग में
अच्छा, फक्त 7000 रुपयाला विथ ट्रे येणार आणि हा पूर्ण सेट येणार आहे.
7500 मैडम.
बघा, 1 2 3 4 5 6 आणि ट्रे 7000 रुपयाला. इकडे सगळे बघा बेडशीट आहे. चल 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 चल. हे बघा, हे पण इकडे पण सुपर किंग साईज 9 बाय 9 सगळे बेडशीट इकडे. हे बघा, इकडे आहे बॅग. हे बघा, कानपूरवरनं आलेले आहेत. हे बघा, ही पण बॅग छान.
लेदर आहे ते सगळं, कानपूरचं आहे पूर्ण. काय जबरदस्त बॅग आहे ग. जास्त आहे बघा इकडे या लाईनीत बेडशीटच आहे सगळं. हा पण एक वेगळा स्टॉल आहे.
रिच अरोमा
हे बघा, हे वेगळा स्टॉल आहे इकडे.
कौन सा एक नया पीस है?
नहीं नहीं, और कोई भी अच्छी नहीं है, केवल रिच अरोमा अच्छी है.
और कुछ देखना चाहते हैं देख सकते हैं.
नहीं, डिजाइन अच्छा नहीं है.
कितीला आहे ट्रे सेट? कितीला आहे पूर्ण?
1500 का 3 का सेट है सर.
अच्छा, 1500 रुपयाला 3.
मैम एक पिकॉक देना, पिकॉक.
ये 300.
इकडे पण टेबल रनर आहे, वॉशिंग मशीनचा कव्हर आहे. हे बघा, जम्बो सोफा कव्हर आहे. इकडे बघा फ्रीज टॉप कव्हर आहे, सगळे कव्हर आहेत. हे बघा, इकडे वास्तू किचन. इकडे पण आहे बघा, गळ्यातलं खूप छान छान आहे. हे बघ कानातले बघ, तुला इथं काय बघायचं तर बघ. हे बघ गळ्यातले बघ. एक मिनिट हा ताई, ताई एक मिनिट हा. हे बघा, हे 350 रुपयाला आहे. हे पण 350 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 350 रुपये, सेम 350 रुपयाला आहे. चल, गर्दी बघ इकडे किती आहे. बापरे, असं वाटतं जत्रा आहे ग. हा बघा, हा पण स्टॉल आहे ना, खूप छान आहे, मस्त. इकडे शोपीस साठी आहे बघा. कितीला आहे दादा हे? दादा अच्छा, 700 रुपयाला आहे. पूर्ण लाईट वेट आहे हा पण. हे पण मस्त वाटतं. हे कितीला आहे? हे कितीला आहे?
Cold cough headache, cold cough headache, 600 sir.
हे अच्छा, 600 रुपये. मॅग्नेट पण इकडे. हे बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे सगळे आपल्याला आहे ना कोरियन प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. हे बघ, 100 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 100 रुपये. हे पण छान, 100 रुपयालाच आहे पण. हे बघा, हे 100. इथे सगळे ते वरती 250, 50 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे इकडे. आणि गर्दी बघा इकडे किती आहे. हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे का हे पण?
आणि हा बघा, हा पण स्टॉल एक छान आहे. हा इकडे पण आहे बघा. कितीला आहे
हा बघ, नवीन प्रकार हा
तेव्हा? हे 200 रुपयाला आहे.
हेअरच आहे हे.
एक ब्रेसलेट 100ला 2 आहेत.
500.
छान. हे बघा, छान छान ब्रेसलेट आहे. छान स्टॉल आहे आपण.
हार्डवेयर शॉप में मिलेगा ना मैडम.
क्या नाम है उसका?
ये बूटन गैस है, ये ऐसा वाला गैस है ना, नीचे ऐसा नीचे लॉक करो, ऐसा ऑन करो और ऑटोमेटिक चालू होता है. आपका ऐसा बैग भी आता है, फ्री में भी ले सकते हो. One time investment, easy to carry. 2400 madam, kit के साथ ये
kit के साथ.
अच्छा, 2400 रुपयाला एक गॅस पण फ्री आणि पूर्ण किट.
गैस भी फ्री आता है. ऐसा उल्टा रखो है ना मैडम, ये चपाती रोटी बनाने के लिए ऐसा उल्टा रखना पड़ेगा, ये तवा रखने के लिए. फिर ऐसा उल्टा रखे है ना, ये कढ़ाई के लिए अच्छा है. कढ़ाई कुछ भी बर्तन भी इसको ऊपर रख सकते हैं. One time investment.
छान आहे.
आप टी पाई घर पे टी पाई में डाइनिंग टेबल में रख सकते हैं खाना, इसका कुछ भी डर नहीं मैडम.
पर कुछ फटने वटने का डर नहीं है?
ये खाली है ना, आप प्रेस करेगा आपको गैस बाहर आएगा मैडम, ठीक है. आप आराम से है ना, ये दो ये ओपनर है ना, आराम से इसमें रख सकते हैं. नीचे लॉक करो, ऐसा ऑन हो गया. ये छोटा वाला सिलेंडर, आपको बड़ा वाला सिलेंडर आता है ना, 10 किलो 20 किलो वाला, LPG भी इसमें लगा सकते हैं. 2 in 1 madam.
अच्छा, LPG पण त्याला लावू शकतो आपण, एवढं कनेक्शन दिलेलं आहे, चांगलं आहे. हा बघा, हा स्टॉल आहे. इकडे आपल्याला हे बघा लाईट्स वरती दिवे बघायला भेटतात. कितीला आहे हे? कितीला आहे?
5500.
5500. आणि समई 750 रुपये आणि ती
750ला आहे. 650.
650 नंदादीप.
नंदादीप.
आणि ही कितीला आहे?
1450.
1450. आणि ही सगळ्यात मोठी
30,000.
30,000 रुपयाला.
फायबर आहे.
छान. ह्या साईडला आहे बघा, हे सगळं फूड स्टॉल आहे. हे बघा, इकडे फूडचं आहे. हे बघा, आता ही माझी बायको बघा कुठे फिरते बघा. ऐ ऐ, चला टाटा करा सगळ्यांना, चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा सगळ्यांना. बोला श्री स्वामी समर्थ.
नाही खरं ते.
नाही कर, जाऊ दे, भूक लागली असेल तिला. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.